पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजची जी काही जिल्हा बदली अपडेट आहे ही आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर बघा, सर्व शिक्षकांचं लक्ष लागून असलेली म्हणजे शिक्षकांची कार्यमुक्ती, ही कार्यमुक्ती केव्हा होणार आहे याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या अगोदर सध्याचा जो विस्थापितांचा टप्पा सुरू आहे हा टप्पा पूर्ण झाल्यानंतर याच्यानंतर पुढील जो टप्पा असणार आहे तो म्हणजे रँडम राऊंडमधील जे काही शिक्षक आहेत यांच्या बदलीचा टप्पा राहणार आहे आणि सातवा टप्पा पूर्ण झाल्यानंतर कार्यमुक्ती जी आहे ती होण्याची शक्यता ही या ठिकाणी आहे. आणि त्याच संदर्भामध्ये आज पेपरमध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. ही बातमी नेमकी काय आहे, या बातमीनुसार किती तारखेपर्यंत कार्यमुक्ती होणार आहे याविषयीची माहिती आपण या ठिकाणी घेऊयात. तर बघा, नेमकी बातमी काय आहे, तर शिक्षकांची बदली यादी ही प्रसिद्ध झालेली आहे आणि 2031 जणांना 1 सप्टेंबरपासून नवीन नियुक्ती मिळणार आहे अशा शीर्षकाची ही बातमी आहे आणि ही एका विशिष्ट जिल्ह्यापुरती बातमी आहे. परंतु जरी एखाद्या जिल्ह्यापुरती ही बातमी असेल तरी ही पूर्ण बदली प्रक्रिया ही विन्सेस कंपनीद्वारे राबवली जात आहे आणि सर्व जिल्ह्यातील ही प्रक्रिया एकदाच होत असल्यामुळे ही बातमी सर्वांना लागू होते. तर नेमकी बातमी काय आहे, तर बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीतील सर्वसाधारण संवर्गातील प्रक्रिया ही सध्या पूर्ण झालेली असून बदली झालेल्या शिक्षकांची यादी ही 14 ऑगस्टला मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या लॉगिंगला प्राप्त झालेली होती. त्यानंतर परत एकदा काही जिल्ह्यामधील जी काही यादी आहे ही 15 तारखेला अपडेट होऊन आलेली होती. तर शिक्षणाधिकाऱ्यांनी ही यादी रात्री उशिरा प्रसिद्ध केली. यात जालना जिल्ह्यातील 2500 जणांचा समावेश असून लवकरात लवकर कार्यमुक्त करावे अशी मागणी ही शिक्षकांकडून करण्यात आलेली आहे. मागील 2 वर्षापासून जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची वाट पाहत असणाऱ्या शिक्षकांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे आणि शिक्षकात मोठ्या आनंदाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. विशेष संवर्ग 1, विशेष संवर्ग 2 बदलीचा टप्पा झाल्यानंतर उर्वरित जे काही शिक्षक आहेत अशा शिक्षकांची सर्वसाधारण बदली प्रक्रिया ही 10 ऑगस्ट रोजी संपली. तर 14 ऑगस्ट रोजी यातून बदली झालेल्या शिक्षकांची यादी ही व्हीनस कंपनीने ग्रामविकास विभागाकडून मुख्य कार्यकारी अधिकारी वरती प्रसिद्ध केलेली होती. आता
सर्वसाधारण बदली प्रक्रियेमध्ये बदलीपात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमाच्या 30 शाळा नोंदवण्याची सुविधा ही बदली पोर्टलवर देण्यात आलेली होती आणि या 30 शाळांपैकी एकही शाळा ज्यांना मिळालेल्या नाहीत अशा शिक्षकांना विस्थापित म्हटले जाते. या विस्थापित शिक्षकांकरता ग्रामविकास विभागाकडून जाहीर झालेल्या रिक्त जागांवर पुन्हा एकदा पसंतीक्रम नोंदवून त्यांची बदली केली जाणार आहे आणि ऑगस्ट अखेर कार्यमुक्ती जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये बदली झालेल्या शिक्षकांना 31 ऑगस्ट रोजी कार्यमुक्त करून 1 सप्टेंबर रोजी नवीन शाळेवर रुजू केले जाणार आहे. अशा प्रकारची ही बातमी या ठिकाणी आलेली आहे.